आसामला काझीरंगा उद्यानात गेलो होतो. तिकडचे सगळे उन्मत्त गेंडे एकदम मलूल. म्हटलं, काय हो गेंडे भाऊ, काय झालं? त्याला काय सांगू रवी सर, गेंडे पण भारी देवा. आमच्या अभेद्य कातड्याची आता काही किंमतच नाही राहिली. आमच्यापेक्षा एक कभिन्न अशी एक जमात आता जन्माला आली आहे. स्वतःची गाणी रेकॉर्ड करून व्हॉट्सॲपवर टाकणारे लोक. मला एक समजत नाही, ज्या लोकांनी म्हटलेली गाणी स्वतः ऐकायच्या लायकीची नसतात ती ती इतरांना का ऐकवतात? प्रत्येक पार्टीत तेच. आमचा एक मित्र आहे, तो कुठल्याही पार्टीत येतो ना, एका पिशवीमध्ये कराओके आणि थोडंसं सरबत स्वतःपुरतं, पुण्याचा आहे. सरबत पिऊन झालं की गाणी, गाणी म्हणून झाली की घरी. मग म्हटलं, साले तू पार्टीत कशाला येतोस, घरीच कर ना तो कार्यक्रम. आणि ती पिशवी आहे ना, ती सुद्धा कापडी. म्हटलं, अरे संदीप, तू पुण्यामध्ये एवढा मोठा डॉक्टर आहेस, शोधा आता कोण येतो. तर त्या कापडी पिशवी काय, काहीतरी डिझायनर इटालियन वगैरे घे ना. त्याने त्याच्या ड्रायव्हरला सांगितलं, लिही याच्यावर नाव. अरे तो ड्रायव्हर ट्रॅफिक लाईटला थांबत नाही, तो इटालियन प्रोनाऊन्सिएशनच्या नियमाला थांबणार आहे. त्याला लिहायचं होतं गुची, त्याने त्याचं केलं गोची. डॉक्टर संदीप यांची गोचीची पिशवी. आता आमचा शाळेचा ग्रुप आहे ना, तिथे एक प्रथा आहे, स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी आपलं एवढं वय झालं, आपल्याला अजून काहीच समजत नाही, ह्याचं वाईट नाही वाटून घ्यायचं, गाणं बनवायचं आणि ग्रुपवर टाकायचं, मग इतर कमेंट करणार. एका मुलाने गाणं टाकलं, लगेच कमेंट चालू झाल्या, शैलेश तू खूप छान गायलास नेहमीप्रमाणे, पण तुझ्याबरोबरची जी मुलगी आहे ना ती हाय नोट्समध्ये मार खाते आणि थोडी कमी पडते, तर तिला बदल. शैलेश बुचकळ्यात पडला. तोला अरे मी मन्ना डे आणि लता मंगेशकरचा ओरिजिनल ट्रॅक वापरला होता, मी फक्त मन्नाचा पोर्शन म्हटला होता. माझ्या मनात विचार आला, लता मंगेशकरला हाय नोट्स जमले असते तर केवढं छान करिअर झालं असतं लता दिदींचं. पण ही एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे, उष्ट्राणाम वै विवाहेषु मंत्रान गायंती गर्दभः परस्परं प्रशंसंती अहो रूपम अहो ध्वनिम. म्हणजे उंटांच्या लग्नात गाढवानी मंत्र म्हटले, मग एकमेकांचं कौतुक चालू होतं. तुम्हाला बघायचेत उंट आणि गाढवं, प्रस्तुत करते है DrRaviGodse.
काहे छलके नैनों की गगरी, काहे बरसे जल, तुम बिन सूनी साजन की नगरी, परदेसिया घर चल, प्यासे है जी.
Too good. Crack.